चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच पाटीदार भवन येथे तरंग शेतकरी उत्पादकाचे प्रदर्शन भरवण्यात आले.
अ, माझं नाव राहुल बंडू सुरासे. आमच्या कंपनीचं नाव जामवंत ॲग्रो प्रोड्युसर कंपनी अंबड. आणि आमच्या कंपनीचं प्रोडक्शनमध्ये आमच्याकडे गांडूळ बेड आहे, गांडूळ खत आहे. त्याच्या अंतर्गत कंपनीनं सेंद्रिय पद्धतीने तयार केलेला कांदा आहे आणि सेंद्रिय पद्धतीने तयार केलेले डाळिंब आहे. हे आमचं प्रोडक्शन आहे आणि आम्ही तीन दिवस इथं स्टॉल आहे आमचा, अवश्य भेट द्या. धन्यवाद.
नाही का ताई? तो नाही येऊ राहिला का? मी म्हणलं ते स्मार्ट.
आज हे असं मुद्दाम असं प्रदर्शन म्हणून पाहणं आणि जर ऑर्डर आली तर मग राईट डाऊन करून.
मी उद्धव मोहिते, संचालक, कृषी सेवा केंद्र, सॉरी,
कृषी फार्मर.
कृषी शेतकरी उत्पादक कंपनी, गोशेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
काय ठेवलं आज प्रदर्शनात?
अं, आपल्या याच्यामध्ये अं, आपण सभासदाकडून तयार केलेलं आहे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. बाजरी आहे, शाळू ज्वारी आहे, दगडी हरभरे डाळ, तुरी डाळ, मुगाची डाळ आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण अं, खरेदी विक्री, कृषी सेवा केंद्र, अं, शेती शाळा, म्हणजे शेतकऱ्यांना आपण ऑर्गॅनिककडे घेऊन जाण्याचे शेतकरी शेतशाळेच्या माध्यमातून काम करतोय. त्याच्यानंतर गांडूळ खत निर्मिती प्रकल्प आहे, ऑर्गॅनिक औषधी प्रकल्प आहे.
कुठे आहे?
अं, गोशेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, भोकरदनमध्ये.
हे घरून आणलं तर बाजारात येत असतो.
आम्ही कालंका कालिका फार्मर प्रोड्युसर कंपनी भोकरदन मध्ये वाढोणा गावामध्ये आहे आणि आम्ही मिरचीवर अ, काम करतो. मिरची विक शेतकऱ्याची घेऊन आणि समोर मार्केटला देतो.
तुमचं नाव काय?
माझं नाव संतोष गंगाधर क्षीरसागर.
किती दिवस चालला प्रदर्शन?
हां, तीन तीन दिवस चालणार आहे.
प्रदर्शन किती दिवस चाललं? तुम्ही कंटिन्यू इथं राहणार?
हो हो.
कसं काय पहिला दिवस रिस्पॉन्स?
अ, चांगला वाटला.
आज त्याचं काय फोन करा, त्याला काय कोणी केलं.
नमस्कार, मी शुभम शिरतुरे, जिल्हा समन्वयक, सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळ, अ, संभाजीनगर येथून. अ, आम्ही आज ऑर्गनाईज केलेला आहे एफ पी ओ मेला. एफ पी ओ मेला म्हणजे शेतकऱ्यांचे प्रोडक्ट डायरेक्ट कस्टमरकडे. त्याच्यासाठी आम्ही एक प्लॅटफॉर्म डेव्हलप केलेला आहे. NABARD, S F S C आणि नाफेड तीन एजन्सी आणि ओ एन डी सी यांच्या अंतर्गत हा कार्यक्रम रन केलेला आहे, जो सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तीन दिवस चालणार आहे. तर आमच्या या कार्यक्रमामध्ये चाळीस शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, अ, नाबार्ड अंतर्गत, नाफेड अंतर्गत आणि एस एफ एस सी अंतर्गत. तर त्यांनी इथं सहभाग नोंदवलेला आहे आणि आपण बघू शकता की इथं शेतकऱ्यांनी त्यांचे प्रोडक्ट डायरेक्ट आणलेले आहेत मार्केट करायला.
अं, काय काय प्रोडक्ट आहे याच्यामध्ये?
अ, जसं आमच्याकडे तुम्ही बघू शकता की मिरची पावडर आहे, अ, अ, विषमुक्त ज्वारी, विषमुक्त बाजरी, त्यानंतर अ, घाण्या कच्च्या घाण्याचं तेल आहे. अ, त्यानंतर तुम्ही बघू शकता की सुगंधित उटणे आहे, अ, काही अगरबत्ती असेल, ते असेल, ते प्रोडक्ट आहेत. अजून वेगवेगळे प्रोडक्ट भरपूर आहेत. तरी चाळीस एकूण टोटल चाळीस स्टॉल आहे. जसं की विषमुक्त गूळ आहे. विषमुक्तमध्ये म्हणजे ऑर्गॅनिकमध्ये आम्ही जास्त काम करतो, त्याच्यामुळे ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट इथं भरपूर आलेले आहेत.
अं, कुठं कुठून आलेले आहे म्हणजे कंपन्या?
अ, आता याच्यामध्ये बघा पाच जिल्ह्यांचा सहभाग आहे. बीड, परभणी, संभाजीनगर, नांदेड आणि त्यानंतर अ, संभाजीनगर.
किती जिल्ह्यातून सर्वाधिक किती कंपन्या आहेत? कोणत्या जिल्ह्यातून जास्त?
अ, सर्वात जास्त नांदेड आणि जालना या दोन जिल्ह्यातून जास्त कंपन्यांचा सहभाग झालेला आहे, जास्त शेतकऱ्यांची नोंद झालेली आहे. आणि सकाळपासून आपल्याकडं दीडशे प्लस व्हिजिटर्स येऊन गेलेले आहेत आणि प्रोडक्ट परचेस करून गेलेले आहेत.
किती खरेदी झाली आतापर्यंत?
आतापर्यंत प्रत्येक स्टॉलवरनं मिनिमम आणलेल्या प्रोडक्टपैकी दहा पंचवीस टक्के प्रोडक्ट गेलेले आहेत, खरेदी झालेली आहे. तरी अजून तीन दिवस चालणार आहे, तरी जास्तीत जास्त खरेदी होण्याची शक्यता आहे.
काय आव्हान करसान संभाजीनगर?
काय आव्हान करसान संभाजीनगरकरांना?
अ, संभाजीनगरच्या लोकांना हेच आव्हान आहे की पहिल्यांदा असा प्रोजेक्ट आपण इथं राबवलेला आहे, तर शेतकऱ्यांचे प्रोडक्ट आपण कॅटलॉग केलेले आहे शेतकरी उत्पादक कंपनी थ्रू. तर माझं हेच आव्हान आहे संभाजीनगरच्या लोकांना की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने इथं या, भेट द्या आणि आम्ही जे प्रोडक्ट आणलेले आहे शेतकऱ्यांचे इथं ते तुम्ही परचेस करा त्यांच्याकडनं डायरेक्ट. म्हणजे एक डायरेक्ट मार्केट लिंकेजचं आम्हालाही त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करता येईल.